Amravati तील भाजप खासदार Anil Bonde यांनी मोठं विधान केलंय. आपण या निवडणुका swabalawar जिंकू शकतो की तुम्हाला कुबड्या पाहिजेत, असा सवाल बोंडे यांनी भाजप पदाधिकारी मेळाव्यामध्ये विचारला. यावेळी त्यांनी स्वबळावरच लढण्याचा इशारा दिलाय.
अरे मोठ्याने सांगा ना पालकमंत्र्यांना, swabalawar जिंकू शकतो की कुबड्या पाहिजे? swabalawar जिंकू शकतो आणि तेच महत्वाचं आहे. तुमचा स्वाभिमान, तुमचा आत्मविश्वास आणि Amravati शहराची सुरक्षितता, Amravati शहराचा विकास.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.